विधानसभेची मॅच आमची महायुती जिंकेल आणि आम्ही टीम इंडियासारखं विधानसभेला खेळू असं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. टीम इंडियाच्या विजयाबद्दल विचारलेल्या प्रश्नावर फडणवीसांनी हे उत्तर दिलंय. तर काही लोक प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करतात, हा बालिशपणा आहे असं म्हणत आदित्य ठाकरेंनी फडणवीसांच्या विधानाचा समाचार घेतला.
भाऊ, आगामी काळात जसा टीम इंडियाने खेळ केला, आगामी काळात आपण कसा खेळ करणार आहे विधानसभेसाठी?
आमचा खेळ देखील तसाच राहणार आहे. विधानसभेची मॅच ही आमची महायुती जिंकेल, त्या दिशेने आम्ही अग्रसर झालो.
नाही, काही काही लोक प्रत्येक गोष्टीत राजकारण आणत असतात. मला वाटतं हा बालिशपणा आहे. काल भारत देश हा जिंकलेला आहे, इंडिया जिंकलेला आहे, आपण सगळे 100 कोटी लोक हे जिंकलेलं आहे. आणि मला खास करून बरं वाटलं जेव्हा राहुल द्रविड यांना आपण पाहिलं इमोशन दाखवताना, कारण बॉल म्हणून जे नेहमी पॉप्युलर झालेत, आम्ही मोठे झालो त्यांना बघत, म्हणजे ती सगळी टीम बघत, खरोखर मनाला बरं वाटलं जेव्हा त्यांनी त्या वर्ल्ड कपला हात लावला, वर्ल्ड कप उचलला. एक आनंदाचा क्षण होता. परत रोहित शर्मा यांच्यासाठी आनंदाचा आहे.
Zee 24 taas.